श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंधवलेकर यांचे प्रवचन दिनांक नऊ एप्रिल संत हे भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात ज्याला सत्याचे ज्ञान झाले तो सर्वज्ञ बनला आणि जे या सत्याला धरून राहतात ते संत होत संत आपल्याला मार्ग दाखवायला तयार असतात परंतु आपला अभिमान आड येतो आपण ना संतांना नावे ठेवतो एक जण संतांना उद्देशून म्हणाला तुम्ही आमचे नुकसान करता अपकार करणाऱ्यावरही उपकार करायला सांगून आम्हाला मेषपात्र करता वास्तविक आपल्या संतांनी कर्माचा ढीग पाडला आहे पण त्यांच्या आणि आपल्या कर्मामध्ये फरक आहे राम करता या भावनेने त्यांनी कर्म केले आणि आपण पणाने करतो म्हणून कर्म आपल्याला बंधनकारक बनते संतांची कामगिरी कुणाला दिसत नाही आणि आमची फक्त दिसण्यापुरतीच आहे त्यामुळे ती पुरी पडत नाही एखादा पुष्कळ ज्ञानी झाला पण ते ज्ञान जर वृत्तीत उतरले नाही तर त्याचा काय उपयोग जगाचे खरे स्वरूप समजून घेण्यासाठी जो सुखदुःखाच्या जाळ्यात सापडला नाही त्याच्याकडे जावे तो साक्षीत्वाने राहून जगापासून अलिप्तच राहतो कर्म करूनही तो अलिप्त राहतो आपण मात्र सुखदुःखात गुरफाटून जातो संताचे अंतकरण शुद्ध असल्यामुळे त्याची शिव्यांची भाषा सुद्धा न बोलणारी किंबहुना आशीर्वाद स्वरूपच ठरते सत्पुरुष काही विद्वान नसतात अति विद्वान मनुष्य कोणी सत्पुरुष झालेला ऐकिवात नाही कुणी आठव्या वर्षी घरातून निघून जातो तर कुणी लग्नातून पळून जातो तर कुणाला लिहायला वाचायलाही येत नाही असे सत्पुरुष झालेले आढळतात संतांनी देह सोडल्यावर सुद्धा लोकांना त्यांचे अस्तित्व भासते लहान मूल बाहेर खेळत असते परंतु मध्येच त्याला आईची आठवण होऊन तिच्याकडे धावते याचा अर्थ असा कि मुलाला आईचे सूक्ष्म स्मरण सतत असते तसा भगवंताचा चटका तशी त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तशी त्याची निष्ठा आपल्या जवळ पाहिजे भगवंताची अशी तळमळ लागली की मनुष्य वेडा बनत त्या स्थितीत त्याला कोणी संत भेटला की तो निवांत होतो संत ते खरोखर आईसारखे आहेत ते आपल्याला भगवंताची आठवण देण्याचे कार्य करीत असतात सर्व जगावर संतांचे उपकार आहेत त्यांनी परमात्म्याला सगुणात आणले आणि तो आपल्याला सुसेव्य केला परमात्म्याला आपलासा करून घ्यायला नामस्मरण हे सोपे साधन लिहिले एकनाथी भागवत ज्ञानेश्वरी असे सोपे सद्ग्रंथ निर्माण केले आणि यथाशक्ती अन्नदान करणे हेच कलियुगात उत्तम साधन आहे असे सांगितले या चार गोष्टी आचरणात आणण्याचा प्रयत्न ज्याने केला त्याला काही कमी पडणार नाही नेहमी समाधानच राहील जानकी जीवनस्मरण जय जय राम